परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील ग्रामस्थांनी रस्ता, नाल्या तसेच पिण्याची पाण्याची सुविधा नसल्याने ग्रामपंचायतच्या विरोधात रस्त्यावर गुलाबाचे हार घालून पूजन करून वृक्षारोपण करत ग्रामपंचायतीचा निषेध करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मी जेव्हा शाळेला जाते तेव्हा मी कधी कधी खाली पडते, माझी बॅग भरते किंवा माझे माझ्या बुटाला चिखल लागतो, माझा स सर्व युनिफॉर्म खराब होतो. माझे फक्त एवढंच म्हणणं आहे की शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की त्यांनी जो निधी आलेला आहे, ते जे उचलण्यात गेलेला आहे, त्याची चौकशी करून योग्य ते न्याय गावकऱ्यांना द्यावा, एवढीच विनंती आहे.
की तुम्ही आमच्या टाकळी कुंभकर्ण या विकासरत्न गावाची दखल घेतल्याबद्दल आणि गावाची परिस्थिती आपण आता जवळपास इथून ग्रामपंचायतपासून आपण इथं म- बाजाराच्या एरियामध्ये आलेलो आहे, तिथं पाहिलेली आहे. आपण शाळेचे मुलाचे हाल पाहिलेले आहेत, त्यांचे कसे कसरत करावं लागते जाताना येताना, बाजारातील लोकांना कशी कसरत करावं लागते, बाजारात प्रत्येक जणांना बसणाऱ्या व्यक्तीला हे बाहेर गावून अ, म- भाजीपाला विकणारे व्यक्ती इथं येतात, त्यांच्याकडून ग्रामपंचायत अ, कर वसूल करते, पण कुठल्याही सुखसुविधा त्या विक्रेते बांधवाला मिळत नाहीत. गावकऱ्याला तर आजपर्यंत अ, कुठलीही सुखसुविधा नाही. गावात पूर्ण पाईपलाईनीमुळं रोड खलास झालेले आहेत. गावातले सर्व कामं कागदावर झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा गावाचा विकास प्रत्यक्षात अ, दिसण्यात येत नाही. त्यामुळं प्रत्येक नागरिक हा त्रस्त झालेला आहे.